नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की धक्कादायक बातमी आहे बघा. लाडकी बहीण योजना सरकारने KYC बंद केली आहे. जवळपास सत्तर लाख बहिणी अपात्र होणार आहे. ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना तायांनो मी तुम्हाला देणार आहे. ती महत्त्वाची सूचना तुम्ही बघून जा, ठीक आहे. पण व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची सूचना देतोय, ती अशी आहे की बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध चॅनलवाले जे काय आहे ते भामटे लोक तुम्हाला चुकीची माहिती देत आहे आणि खोटी माहिती देऊन तुम्हाला ते फसवत आहे आणि तुमचा अमूल्य अग्रासा वेळ वाया घालवत आहे. ते थंबनेलला ठेवतात की लाडक्या बहिणींना स्कूटी भेटणार, मोटरसायकल भेटणार, हेलिकॉप्टर भेटणार आणि आतमध्ये सांगतात काहीच नाही भेटणार. त्यामुळे या भामट्या लोकांपासून सावधान राहा. तुम्हाला खरी माहिती जर का पाहिजे असेल तर बहिणींनो आपल्या V D All Exam चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण जर का तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही खऱ्या माहितीपर्यंत पोहोचू शकाल आणि तुम्हाला खरी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळेल, जेणेकरून मी जेव्हाही व्हिडिओ टाकाल तुम्हाला खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचल. तर ठीक आहे बहिणींनो, आता मी काय करतो या तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती समजून सांगतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव चॅनल आहे जे की तुम्हाला खरी माहिती देत असतं. इतर लोक खोटी माहिती देतात, त्यामुळे खरी माहिती पाहिजे असेल नक्की सबस्क्राईब करायचा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्यायचा, ठीक आहे. तर धक्कादायक बातमी कोणती आहे बघा लाडक्या बहिणींनो, तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल की अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहीण योजनेची KYC करण्यासाठी सरकारने आपल्याला दोन महिन्याचा कालावधी दिला होता. अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत सरकारने आपल्याला सांगितलं होतं की ज्या ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरले आहेत त्या लाडक्या बहिणींनी हे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या अगोदर KYC करून घ्यायची आहे, असं सरकारने आपल्याला ठणकावून सांगितलं होतं. आणि भरपूर लाडक्या बहिणींनी त्याच्यामध्ये KYC सुद्धा केली आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल त्यांची सक्सेसफुल झालेला मेसेजसुद्धा आला असेल. त्याच्यानंतर काही लाडक्या बहिणींची KYC आदापाई झालेली नाही आहे आणि आता सरकारने मोठा निर्णय घेतला आहे की आता सरकारने KYC बंद केली आहे. म्हणजे KYC जी काय आपल्याला करण्याची वेबसाईट होती आहे त्या वेबसाईटवरून KYCचं ऑप्शन सरकारने हटवलेलं आहे. आता मग त्या ज्या बहिणींची KYC झाली नाही आहे त्या बहिणींनी काय करायचं, त्यांना कुठला फायदा भेटणार आहे, त्यांना हप्ता भेटणार आहे की नाही भेटणार आहे, सगळी काय माहिती सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहायचा आहे. पण आता बहिणींनो तुम्हाला सुद्धा माहिती असेल की जवळपास तुम्हाला सांगतो सत्तर लाख बहिणी इथं अपात्र तर होणारच आहे, पण ई KYC चालू झाल्याच्या नंतर ज्या बहिणीला वडील पती नव्हता त्या बहिणीची सुद्धा KYC बाकी राहिली आहे. मेन महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया की लाडकी बहीण योजनेचा सरकारचा मोठा निर्णय, सत्तर लाख बहिणीसाठी धक्कादायक बातमी आहे की महाराष्ट्रातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे.
राज्य सरकारने या योजनेत लाभ मिळवण्यासाठी ई ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केली होती, पण आता सरकारने इथे आपल्याला सांगितलं आहे की तुम्हाला ती ई के वाय सी प्रक्रिया करण्यासाठी इथे सरकारने शिथिलता दिली आहे. म्हणजे आता तुम्हाला ई के वाय सी करायची गरज नाही आहे. पण कुठल्या सत्तर लाख अप बहिणी अपात्र होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला किती तारखेपर्यंत भेटणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला एक महत्त्वाची सूचना देतो. आता बघा, ज्या बहिणींनी ई के वाय सी केली त्यांच्यासाठी तर गुड न्यूज आहे, तुम्ही चांग केली असेल तर काही हरकत नाही. पण जे तुम्हाला दोन ऑप्शन निवडायचे सांगितले होते बघा, तुमच्या घरातील सरकारी कर्मचारी नोकरीला वगैरे आहे का, जे अविवाहित वगैरे, दोन प्रश्नांची तुम्हाला उत्तरं द्यायची त्यांनी सांगितले होते. ते उत्तर जर का तुम्ही चुकीचे निवडले असेल तर मी मायचान सांगतो, के वाय सी करून सुद्धा तुम्हाला लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता मिळणार नाही आहे. कारण जर का तुम्ही जर कधी चुकीची माहिती भरली असेल त्यामुळे, आणि फेक वेबसाईटहून जर का तुम्ही इथे के वाय सी केली असेल तर त्यासुद्धा तुमचा हप्ता हा दुसऱ्या अकाउंटमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे त्या बहिणी इथं अपात्र होणार आहे. त्याच्यानंतर आता ज्या बहिणींनी के वाय सी केलीच नाही तर त्या बहिणीला इथे कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे, कारण सरकारने तुम्हाला इथे मो मोठी अशी संधी दिली आहे. त्यांनी स्थगिती आणली आहे के वाय सीवरती, करू नका म्हटले ते के वाय सी, निवडणुका झाल्यावरती करा म्हटले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेचा निवडणुका लागल आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती के वाय सी करायची सांगतील. आता ज्या बहिणींनी बघा ई के वाय सी केली नाही त्यांना काही दुमत नाही आहे. ज्या बहिणींनी के वाय सी केली आहे पण चुकीच्या पद्धतीने केली त्यांचा हप्ता पूर्णपणे बंद होऊन जाणार आहे. त्यामुळे आता ऑक्टोबरचा हप्ता कधी पडणार हे मी तुम्हाला सांगतो. तर ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला हा एक नोव्हेंबरच्या आतमध्ये येऊन जाणार आहे तुमच्या अकाउंटवरती. जर तुम्ही के वाय सी नसेल केली तरीसुद्धा ऑक्टोबरचा हप्ता तुम्हाला तयार येईल, आणि के वाय सी केली असली आणि बरोबर केली असली तरच तुम्हाला इथे ऑक्टोबरचा हप्ता येईल. जर का तुम्ही के वाय सी चुकीची केली असली तर तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता येणार नाही. तुम्हाला ऑक्टोबरचाच नाही तर तुमची लाडक्या बहीण योजनेमधून तुमचं नावच वगळण्यात आलेलं आहे, मग तुमचे कायमस्वरूपीचा हप्ता इथे बंद होऊन जाणार आहे. ज्यांनी नाही केली त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे आणि ज्यांनी केली त्यांच्यासाठीही चांगली बातमी आहे, पण त्यांनी बरोबर केलेली असावी हीच माझी अपेक्षा आहे. जवळपास मी तुम्हाला सांगतो, हे सरकारी आकडा आहे की जवळजवळ सत्तर लाख बहिणींनी चुकीची के वाय सी करून आपल्या हाताने काय म्हणते कुऱ्हाडी मारून घेतलेली आहे पायावरती. सत्तर लाख बहिणी इथे आपल्या इथे वंचित राहणार आहे, याच्यापासून आता यांना लाभ भेटणार नाही आहे. मी स्वतः सांगत नाही, सरकारची अपडेट आहे, मी स्वतः काही तुम्हाला सांगत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे मी माहिती देतो ती खरी देतोय, कारण खोटी माहिती देणं हे आपल्या रक्तात नाही भाऊ. आतापर्यंत जी माहिती दिली तुम्हाला ती बहिणींना तुम्हाला मी खरी दिलेली आहे. ठीक आहे. आता जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाची सूचना सांगणार होतो, ती अशी आहे की बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला काही अडीअडचणी असतील, तुमच्या जर का लाडक्या बहिणीचा हप्ता येत नसेल, म्हणजे लाडक्या बहीण योजनेविषयी कुठलीही तुम्हाला अडीअडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकताय, मी त्याच्यावरती व्हिडिओ घेऊन येतो, त्यावरती तुम्हाला खरी माहिती देतो. इतर लोकांसारखं मी थंबनेलला एक ठेवतो आणि व्हिडिओमध्ये दुसरं सांगतो, असं काम मी करत नाही आहे. जे काय काम आहे आपलं ते पारदर्शकपणाने आहे, इमानदारीने आहे, कारण तुमच्यासारख्या लोकांमुळेच आमच्यासारख्या लोकांचं पोटपाणी चालतं आहे. त्यामुळे तुम्हाला आपण बेमान होणार नाही, तुम्हाला खोटी माहिती देणार नाही, कारण ते आपल्या रक्तात नाही आहे. आपण मराठी माणूस आहोत आणि मराठी माणसाला मराठी माणसाला मोठं करायचं असतं, म्हणून तुम्हाला मी योग्य दिशा दाखवण्याचं बहिणींनो काम करणार आहे. मी खरी माहिती देणार आहे तुम्हाला. त्यामुळे तुमची लाडक्या बहीण योजनेविषयीची कुठलीही अडीअडचण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी कमेंट बघणार. जर का मला वाटलं की ह्या एखाद्या बहिणीची अडचण आहे तर तिला मी तिथंच रिप्लाय देईल, आणि भरपूर बहिणीची अडचण असेल तर मी फक्त कमेंट बघतो आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो, आणि तो खरा व्हिडिओ असतो आपला, मी खोटे व्हिडिओ बनवत नाही आहे. इतर चॅनलवाले खोटे व्हिडिओ बनवतात, त्यामुळे खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल. चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब चॅनल केलं तरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन भेटेल. तर ठीक आहे बहिणींनो, संपूर्ण माहिती ती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.